नमस्कार, मी नम्रता Patil's Rasoiमध्ये आपलं सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे आणि सर्वांना गणेश चतुर्थीच्या हार्दिक शुभेच्छा. आणि आज मी प्रसादासाठी ड्रायफ्रूटचे छोटे मोदक कसे बनवायचे ते दाखवणार आहे. तर आधी पीठ मळून घेऊया आपण. तर मी इथे दोन कप घेतला आहे मैदा आणि मैदा चांगला चाळून घ्यायचा आहे. मैद्याच्या ऐवजी तुम्ही गव्हाचं पीठसुद्धा वापरू शकता. आणि याच्यामध्ये थोडंसं चवीनुसार मीठ टाकायचं आहे. आणि दोन कपाला इथे पाव कप घेतला आहे तूप. तूप फक्त पातळ करून घेतलं आहे, जास्त गरम करून नाही घ्यायचं आहे. आणि तूप आहे ना चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे मैद्यामध्ये अशा पद्धतीने. असं चांगलं सगळं मिक्स करून घेतलं, हे बघा असा गोळा झाला आहे, म्हणजे एकदम परफेक्ट मोहन झालेला आहे. आणि याच्यामध्ये थोडं थोडं पाणी टाकून पीठ एकदम घट्ट मळून घ्यायचं आहे. पाणी मी नॉर्मल वापरलं आहे, थंड किंवा गरम नाही आहे, नळाचं जे पाणी आहे तेच वापरलं आहे. आणि जितकं घट्ट मळता येईल ना तेवढं घट्ट पीठ मळून घ्यायचं आहे. हे बघा पीठ मळून झालं आहे आणि थोडं मऊ करून घ्यायचं. आता याला आपण झाकून ठेवूया एक पंधरा ते वीस मिनटं. सारण बनवण्यासाठी मी इथे मूठभर मनुका घेतल्या आहेत, एक वाटी सुकं खोबरं किसलेलं, बदाम घेतले अर्धी वाटी, अक्रोड घेतले अर्धी वाटी, काजू घेतले अर्धी वाटी आणि ऐंशी ग्राम मी खडी साखर घेतली. त्याच्याऐवजी साखर घेऊ शकता. आणि हे आपल्याला ड्रायफ्रूट आहे ना हलके भाजून घ्यायचे चांगले तुपावर. तर कढई आपली गरम झाली आहे, याच्यामध्ये एक चमचा घ्यायचा आहे तूप. तूप पण जास्त वापरायचं नाही इथे. आणि याच्यात आधी बदाम भाजून घ्यायचे, चांगले फुटेपर्यंत भाजून घ्यायचे. गॅसची फ्लेम लो ठेवायची आहे. हे बघा बदाम छानपैकी भाजून झालेत. आणि याच्यामध्येच आपल्याला काजू आणि अक्रोड भाजून घ्यायचे, जास्त लाल होऊन नाही द्यायचे, हलकेसे एक दोन तीन मिनटं भाजून घ्यायचं आहे. आता गॅस बंद करायचा आहे आणि काढून घ्यायचं आहे. आणि गॅस बंद करूनच हे खोबरं थोडंसं भाजून घ्यायचं आहे, लाल होऊन द्यायचं नाही आहे खोबरं. आणि खोबरं पण काढून घ्यायचं आहे. आणि आपल्याला सर्व आहे ना ड्रायफ्रूट थोडेसे थंड करून मिक्सरमध्ये जाडसर वाटून घ्यायचं आहे. ते इथे मी बदाम वाटून घेतले, त्याच्यानंतर अक्रोड आणि काजू पण वाटून घेतलेत, खडीसाखर पण मी वाटून घेतली, सगळं वाटून घेतलं आहे.
आता याच्यामध्ये मनुका टाकून घ्यायच्या आहेत आणि खडी साखर वगैरे सगळं टाकून मिक्स करून घेतलं आहे. सारणमध्ये मी वेलची आणि जायफळ पावडर टाकली एक चमचाभर आणि चांगलं असं मिक्स करून घ्यायचं आहे. खोबरं पण पाहिजे तर ना हाताने थोडंसं असं बारीक करून घ्या किंवा मिक्सरमध्ये थोडंसं फिरवून घ्या. आणि मी इथे रेडीमेड खोबरं वापरलं आहे. आणि इथे एक चमचा सुंठ पावडर घ्यायची आहे आणि चांगलं सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. बाजूला ठेवून द्यायचं. हे बघा आता मोदक करून घेऊया. तर पीठ पण असं चांगलं मऊ करून घ्यायचं आहे, थोडंसं मळून घ्यायचं आणि याचे आपल्याला छोटे छोटे गोळे करून एकदम पातळ अशी चपाती करून घ्यायची आहे. जाड राहून द्यायचं नाही, नाही तर मग मोदक जाड झाले ना तर आतमध्ये चांगले भाजले जात नाही, म्हणून जितकी पातळ करता येईल तेवढी पातळ चपाती लाटून घ्या अशी. हे बघा अगदी पातळ चपाती लाटली आणि छोट्या वाटीनी याच्या पुऱ्या पाडून घ्यायच्यात. मी इथे छोटी वाटी घेतली आहे, त्याच्याऐवजी तुम्ही थोडीशी मोठी वाटी घेतली तरी चालेल. किती मोठा बनवायचा त्या हिशोबाने घ्या, पण मी हे प्रसादासाठी बनवते ना तर छोटे छोटे मोदक बनवणार आहे. त्याच्यामध्ये सारण टाकून घ्यायचं आहे आणि अगदी सगळी सगळीकडनं अशी तोंड अशी जोडून घ्यायची आहेत अशा पद्धतीने. सगळं असं एकत्र केलं ना की याला पाकळ्या पाडण्याची गरज नाही आहे. असाच मोदक खूप छान दिसतो हा. बरीच जणं मोठा मोदक बघितला ना की अर्धाच काढून घेतात, पण हा छोटा मोदक आहे ना अगदी आवडीने घेतील, अजून मागून घेतील, इतके छान मोदक होतात ते. परत एक दाखवते. तोंड सगळी बंद करून घ्यायची, सगळं असं एकत्र करायचं आणि पटापट होतात. जर मदतीला कोण असेल ना तर वेळ लागत नाही. आणि एक आठ दिवस तर हे मोदक आरामात टिकतात. हे बघा पाकळ्या पाडण्याची गरजच लागत नाही, ऑटोमॅटिक पाकळ्या पडतात. हे बघा अशा पद्धतीने सगळं एकत्र करून घ्यायचं. फक्त तोंड व्यवस्थित बंद करायची, सारण बाहेर नाही येणार एवढी काळजी घ्यायची. बघा सगळे मोदक बनवून झालेत. तर मोदक तळून घेऊया. तेलात किंवा तुपामध्ये मोदक तळून घ्या. गॅसची फ्लेम लो ठेवायची आणि अगदी आतमध्येपर्यंत तळले जातील अशा पद्धतीने तळून घ्यायचे आहेत. तळायला थोडासा वेळ लागतो, पण कच्चं ठेवू नका. कच्चं ठेवलं तर नरम होतील. आपल्याला एकदम खुसखुशीत मोदक व्हायला पाहिजेत.
गोल्डन कलर येईपर्यंत तळून घ्यायचं आहे. हे बघा, अशा पद्धतीने तळून घ्यायचं आहे आणि आता काढून घ्यायचे आहेत. असे दुसरे पण मोदक तळून घेणार आहे. आणि आपले सर्व मोदक तळून झाले आहेत आणि पाहू शकता किती खुसखुशीत मोदक झाला आहे. चुरा झाला आहे तर समजायचा मोदक एकदम परफेक्ट झाला आहे. तुम्ही पण बाप्पाच्या नैवेद्यासाठी किंवा प्रसादासाठी हा छोटा मोदक बनवून बघा, सगळ्यांना आवडेल.